नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात शंभर टक्के घटणार या ठिकाणी कापसाची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात शंभर टक्के घटणार या ठिकाणी कापसाची विक्री. पण फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात शंभर टक्के घटणार आहे कापसाची विक्री. आणि घटलेल्या या कापसाच्या विक्रीचा परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावावरती कसा होणार, यामुळे कापसाच्या बाजार भावात कधी आणि किती वाढ होणार याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. यूट्यूबवर हा जर व्हिडिओ आपण पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर जर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात शंभर टक्के घटणार कापसाची विक्री. पण फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात शंभर टक्के घटणार या ठिकाणी कापसाची विक्री. याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यापूर्वी काही सत्य आणि तथ्य जाणून घेणं गरजेचे. आतापर्यंत जर आपण बघितलं तर देशामध्ये साडेतीन महिन्यामध्ये आतापर्यंत जवळपास एकशे तीस लाख गाठीच्या आसपास या ठिकाणी कापसाची आवक झाली आहे आणि ही आवक एकूण उत्पादनाच्या पंचेचाळीस टक्के असण्याची शक्यता आहे. म्हणजे पंचावन्न टक्के कापूस आता बाजार समित्यांमध्ये येणं शिल्लक आहे आणि तब्बल साडेआठ महिन्यांचा आपल्याकडे टाइम फ्रेम आहे. यामुळे जर विचार केला तर इथून पुढे आता हळूहळू कापसाची विक्री देशांतर्गत बाजारात कमी होणार जी विक्री सध्या एक लाख ऐंशी हजार गाठीच्या आसपास आहे, ही विक्री एक लाख पन्नास हजार गाठीच्या खाली येणार आणि जेव्हा असं घडल तेव्हा कापसाच्या मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन आपल्याला कापसाच्या बाजारभावात सुधारणा दिसणार आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या की यामुळे कापसाचा बाजारभाव फार वाढेल, दहा हजारापर्यंत जाईल याची शक्यता नाही. फार फार तर फेब्रुवारी महिन्यात या अनुकूल परिस्थितीमुळे कापसाचा बाजारभाव सुरुवातीला साडेसात हजार पार आणि त्यानंतर अनुकूल परिस्थितीमध्ये आठ हजार पार पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. म्हणून विक्रीचा विचार करत असाल तर सात हजार पाचशेच्या भावावर पंचवीस टक्के आणि उर्वरित पंच्याहत्तर टक्के कापूस येणाऱ्या प्रत्येक तेजीवरती जर आपण आपल्या आर्थिक गरजेनुसार टप्प्याटप्प्यानं केला विक्री तर आपला या ठिकाणी होईल मित्रांनो शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.